तुम्हाला पण उपवास असो वा नसो तरीसुद्धा ऑल टाईम कधीही साबुदाणा खिचडी खायला फार आवडते. मला तर बाबा फार आवडते. आता माझी ही साबुदाणा खिचडी बनवण्याची पद्धत जरा वेगळी आहे. या अगोदर मी साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ टाकला आहे, पण त्यापेक्षा मला हीच पद्धत फार आवडते. साबुदाणे मी रात्रीच भिजत घातले होते. छान असे व्यवस्थित सुटसुटीत फुगले सुद्धा होते. मग गॅसवर कढई ठेवून त्यात मी तूप घातलं आणि थोडं जिरं घालून मिरचीचा ठेचा घातला. व्यवस्थित परतून एक कच्चं बटाटे किसून घातलं. आता कच्चं बटाटे किसून घातलं तरीसुद्धा 100% खिचडी मोकळी होणारच होणार. किसलेलं बटाटं 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित परतून घेतलं आणि मग ह्यात भिजत घातलेले साबुदाणे घातले. इथे मला शेंगदाण्याचं कूट असं खलबत्त्यात ओबडधोबड केलेलंच आवडते, ते सुद्धा घातलं. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात केलं तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार सेंधा मीठ आणि लिंबाचा रस टाकून पुन्हा असं मिक्स करून घेतलं. 5 मिनिटं झाकण ठेवून तयार आहे आपली मोकळी आणि सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी. नक्की ह्या पद्धतीत एकदा करून बघा आणि आवडली तर आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.